ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
किती उंचीवर पोहोचलो यावर आपलं यश ठरत नाही, त्या उंचीवर आपण किती जणांना घेऊन आलो यावर आपलं यश ठरतं. कंग्राळकर बस नाम ही काफी है. बांधकाम क्षेत्रातलं हे विश्वसनीय नाव आपल्याबरोबरच आपल्या परिसरातल्या सर्वसामान्यांची उंची वाढावी यासाठी पश्चिम महाराष्ट्रातला पहिला 17 मजलीचा हा प्रकल्प कंग्राळकर असोसिएटच्या माध्यमानं इथं तयार होतोय. खरं तर आपण सर्व सगळ्यात उंचीवर राहणारी माणसं झाला आहात. परवा गोकुळाष्टमी झाली. सामूहिक संघटनेचा पहिला प्रयोग जर कुणी केला असेल तर सरकाळे साहेब तो भगवान श्रीकृष्णांनी केला. महाराष्ट्रभर नव्हे देशभर दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. पण आम्ही दहीहंडी का साजरी करतो हे आमच्या नव्या पिढीला खरंच आम्ही सांगितलंय का? एखादा उंचीवर असणारं ध्येय असतं, ते ध्येय एका माणसाला कधीच गाठता येत नाही. ते ध्येय जर गाठायचं असेल तर तुम्हाला सामूहिक संघटनेच्या माध्यमाने जावं लागतं. भगवान श्रीकृष्ण त्या दहीहंडीच्या माध्यमातून तो संदेश देतात की उंचावरचं ध्येय आहे, तुम्हाला ते गाठायचं आहे, मग सगळे एकत्र या, एक रिंगण तयार करा, त्या रिंगणावर आणखी पुढच्या लोकांनी आणखीन एक रिंगण, त्याच्यावर आणखीन एक रिंगण, आणखीन एक रिंगण, आणि मग उंचावर पोहोचून ती ध्येयाची हंडी फोडा. मला वाटतं या गोकुळाष्टमीच्या निमित्तानं सातारा जिल्हा बँकेनं 17 मजल्याची फोडलेली ही दहीहंडी आहे जी सामूहिक संघटनेचा प्रयोग दर्शवणारी आहे. हे एकट्या दुकट्याचं काम नव्हतंच, हे आपण सामूहिक दृष्ट्या केलेलं काम आहे. खरं तर सरकार साहेब, एखाद्या बँकेच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे मला पहिल्यांदा धडकी भरते, कारण उद्या कुठल्या बँकेचं नाव पहिल्या पानावर येईल काय सांगता येत नाही.
पण सातारा जिल्हा बँकेच्या कार्यक्रमाला जाताना मात्र अभिमान वाटतो, कारण वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर माझ्या या बँकेचं नाव नाबार्डचं पहिलं पारितोषिक मिळालं, देशात बँक पहिली आली, अशाच बाबतीत येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या लोकांना घर नव्हे त्यांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं भाग्य मिळवून दिलं, यासाठी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करतो. खरं तर प्रत्येक माणूस वर्षाला सरासरी 2,000 ते 2,500 स्वप्न बघतो. प्रत्येकच वैशिष्ट्याची गोष्ट अशी आहे, त्यातली 90% स्वप्न त्याच्या लक्षातच राहत नाहीत आणि 10% स्वप्नातली 7% स्वप्न ही प्रत्येकाला त्याचं स्वतःचं घर असावं याची पडत असतात. हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. स्वप्न प्रत्यक्षात येण्याचा आनंद काय असतो तो मी आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहतोय. हे अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. अन्न आपल्याला रोज कमवावं लागतं, वस्त्र आपल्याला गरजेचं असतं, पण निवारा हा आयुष्यात एकदा तरी आपल्याला निर्माण करावा लागतो, तो व्हावा लागतो. आणि आमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी अपेक्षा सगळ्यात तिथी असते. घर निर्माण झालं. खरं तर एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. आम्ही सातत्यानं सांगत राहतो, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती, त्या नात्याला अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी, या घरट्यातून पिलू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षांचे पंख असावे आणि उंबरट्यावर भक्ती. हा घराच्या स्वप्नाचा सगळ्यात मोठा आलेख असतो. खर तर राजपुत्र असणारा भगवान श्रीकृष्ण कारागृहात जन्माला आला आणि तिथून वसुदेवानी त्यांना गोकुळामध्ये नेलं. नंद आणि यशोदांचे ते कान्हा झाले आणि तिथं त्यांनी गोपाळ काला केला. कुणी मोठा कुणी छोटा नाही, सगळे एकच. त्या गोपाळ काल्यात आमच्याकडे गोपाळ काला सुरू झाला. मला असं वाटतं की लँडमार्कच्या माध्यमानं आपण सगळ्यांना एकत्र आणून हा गोपाळ काला साकारला आहे. इथं ना कुणी छोटा ना इथं कुणी मोठा. खरं तर लँडमार्क हे बांधकाम क्षेत्रातला खऱ्या अर्थानं लँडमार्क तर ठरेलच, पण सातारा जिल्हा बँकेनं आपल्या कर्मचाऱ्यांचं इथं गोकुळ निर्माण केलंय असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. दोन गोष्टी असतात.
तुम्ही लक्षात घेतलं असेल, भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन करंगळीवर पेलून धरला, फक्त करंगळीवर, आणि बासरी मात्र तो दोन हाताने वाजवतो. ज्या भगवान श्रीकृष्णाला गोवर्धन करंगळीवर पेलता येत असेल त्याला बासरी पेलण्यासाठी दोन हाताची गरज का पडावी? भगवान श्रीकृष्णाला माहिती आहे, पराक्रम रणांगणावर दाखवायचा असतो आणि नात्यात प्रेम दाखवायचं असतं. आमचं हल्ली उलट झालंय, आम्ही घरात पराक्रम दाखवतो आणि बाहेर लोटांगण घालतो. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, म्हणजे एकदा रवींद्रनाथ टागोर त्यांच्या घरात दुसऱ्या मजल्यावर त्यांच्या अभ्यासिकेमध्ये काही लिहित बसले होते आणि अचानक त्यांच्या कानावर खिडकीतनं काही वाक्य पडली. ती वाक्य अशी होती की राणी किती वेळ थांबायचं आता, चल ना लवकर, उशीर होतोय. त्या वाक्यामध्ये एवढा लढीवाळपणा होता की रवींद्रनाथ टागोरांना वाटलं की कुणी प्रियकर आपल्या प्रेयसीला सांगतोय, राणी किती वेळ थांबायचं आता, बस झालं ना, चल जाऊया लवकर. त्यांना असं वाटलं की कुणी नवरा आपल्या पत्नीला सांगतोय, राणी किती वेळ थांबायचं, बस ना, चल ना लवकर. रवींद्रनाथ टागोरांना मोठी उत्सुकता वाटली. त्यांनी खिडकीतनं कोण कुणाला हे म्हणतंय हे बघण्यासाठी खाली डोकावून बघितलं. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. एक गुराखी त्याच्या म्हैशीला म्हणत होता, राणी चल ना लवकर, किती वेळ थांबायचं. म्हणजे एक गुराखी आपल्या म्हैशीला राणी म्हणतो आणि आम्ही घरातल्या राणीला आम्ही घर निर्माण केलं, पण घरपण निर्माण झालं का? त्या घरपणासाठी आवश्यक काय आहे? त्या घरपणासाठी आवश्यक प्रेम आहे, आवश्यक जिव्हाळा आहे, त्या घरपणासाठी आवश्यक आपुलकी आहे. या गुणांची नांदी जिथं घडते त्याला घर असं म्हटलं जातं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. परस्परांच्या बद्दल जिथं आदर आहे, तो आदर जिथं सतत ओसंडत राहतो, ती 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 जागा म्हणजे घर आहे. घर म्हणजे भावनांचं माहेर घर आहे. घर म्हणजे अपेक्षांचं, जबाबदारीचं ओझं नव्हे तर एकमेकाच्या आधाराचं सगळ्यात मोठं प्रेम शिखर आहे. हे ज्याला कळालं त्याला घराची किंमत कळाली. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आमचा प्रवास होत राहतोय. पूर्वी गावात घर असायची, एकमेकापासून लांब लांब असायची, पण माणसं जवळ जवळ मनानं राहायची. आता एकाच बिल्डिंगमध्ये एकाच भिंतीला चिटकून दोन फ्लॅट आहेत, पण शेजारी कोण राहतो हे अलीकडच्याला माहिती नाही. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
अभिनेत्री ललिता पवार मरून पडल्या तरी 8 दिवस शेजारच्या फ्लॅटवाल्याला कळलं नव्हतं. फ्लॅटमधनं दुर्गंध यायला सुरुवात झाली तेव्हा दार फोडलं आणि अभिनेत्री ललिता पवार मरून पडल्याचं लक्षात आलं. म्हणजे आम्ही इतक्या जवळ राहतो तरी आम्ही जवळ नसतो, ही आमची अलीकडची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मग आम्ही नेमकं काय मिळवतो आहोत, आम्ही नेमके कुठे निघालो आहोत, याचं चिंतन मंथन आम्हाला कधीतरी करावं लागेल. आम्ही पूर्वी छोट्या छोट्या घरांमध्ये राहत होतो, पण प्रेम जिव्हाळा नातं जपून होतो. जॅकी श्रॉफ असं म्हणतात, आम्ही छोट्या घरात राहतो त्यावेळी रात्रीचं कोणाला खोकला आला तर सगळे जागे व्हायचो आणि काळजीनं पाणी घेऊन धावायचो. पण मी मोठा झालो, श्रीमंत बनलो, प्रत्येकाला स्वतंत्र खोली झाली आणि त्या स्वतंत्र खोलीनंच घात केला. माझी आई रात्री कधी मरण पावली ते आम्हाला कळालंच नाही. सकाळी 9 वाजले तरी आई खोलीतून अजून बाहेर का येईना म्हणून बघायला गेलो आणि आई गेल्याचं लक्षात आलं. आमच्या मोठे होण्यानं आमची स्वतःची माणसं जर आपापल्यापासून लांब जाणार असतील तर आम्ही नेमकं काय कमावतो आहोत हा चिंतनाचा विषय नव्हे का? माऊली ज्ञानेश्वर, खरं तर आई वडिलांची इच्छा काय आहे? आपल्या मुलांनी घडावं, वाढावं. तुम्ही घर कोणासाठी घेतलं? तुमचं आयुष्य निम्म्याच्या वर संपून गेला काय राहिलंय काय? आम्हाला काळजी आमच्या पिढ्यांची आहे. आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या पिढीला मिळालं पाहिजे. आम्ही जे करू शकलो नाही ते आमच्या पिढीनं केलं पाहिजे. ही प्रत्येक आई बापाची भावना आहे. हा विस्तार, हा विकास कशासाठी? उद्याच्या पिढीसाठी आहे. आई बाप होणं त्याचंच तर नाव आहे. संन्याशाची पोरं म्हणून ज्ञानोबा, निवृत्ती, सोपाना, मुक्ताई यांचा छळ बघवेना. आणि विठ्ठलपंत रुक्मिणी आईने निर्णय घेतला, संन्याशाची पोरं म्हणून आमच्यामुळे त्रास होतोय ना मुलांना. त्यांनी निर्णय घेऊन स्वतःला इंद्रायणीच्या डोहात समर्पित करून टाकलं. जर आम्हीच उरलो नाही तर आता आमच्या मुलांना संन्याशाची पोरं म्हणून कुणी हिनवणार नाही, बोलणार नाही. आई वडिलांचं आपल्या मुलांवर किती प्रेम असतं, आई वडील आपल्या मुलांसाठी काय करायला तयार होतात हे जिवंत उदाहरण आहे. आमच्यामुळे मुलांना त्रास होतोय, संन्याशाची पोरं म्हणून हिनवलं जात आहे. आम्हीच आमचं अस्तित्व संपवलं तर मुलांना कोण दोष देईल? ती सुखानं जगतील. संपवलं आयुष्य. माऊली ज्ञानेश्वर लोकमानसाला शहाणं करण्यासाठी जायचे, फिरायचे, शाने करून सोडावे सकळ जन धडपडायचे, पण तरी लोक छळायचे. कुणी शिव्या घालायचं, कुणी अंगावर थुंकायचं, कुणी शेण चिखल मारायचं. ज्ञानोबा सांगायचे, तुमच्या भल्यासाठी करतोय, तुम्ही शिकावं, तुम्ही घडावं म्हणून सांगतोय, तुम्ही मला का छळता? पण लोक ऐकत नव्हते. एके दिवशी ज्ञानोबा वैतागले, संतापले आणि चिडून तंतनत झोपडीत शिरले आणि सरळ ताटी लावून घेतली. झोपडीच्या बाहेर मुक्ताई काहीतरी काम करत होती. तिनं बघितलं ज्ञानोबा रागा रागात आलाय, झोपडीत आत शिरलाय, ताटीचं दार लावून घेतलं. ती म्हटली रागात असेल, थोडा वेळ गेला की होईल शांत. पण 15 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, अर्धा तास झाला, झोपडीची ताटी उघडायचं नाव घेईना, ज्ञानेश्वर बाहेर येईनात. मग हळूच मुक्ताई उठली, ताटी समोर गेली, ताटीवर थपा मारायला लागली. ए ज्ञानू दादा, ए ज्ञानू दादा, ए ज्ञानू दादा, उघडणार रे दार, ये ना बाहेर. पण ज्ञानोबांचं एक नाही दोन नाही. मुक्ताईनं वाटलं अजून नाही राग गेला, जाईल थोड्या वेळाने. ते आपलं काम करायला गेले. आणखी अर्धा तास झाला, तास झाला, ज्ञानेश्वर बाहेर यायचं चिन्ह दिसेना. पुन्हा ताटी समोर आल्या, ताटीवर थाप येत ज्ञानू दादा येणार आहे बाहेर, ए किती त्रास देतोस रे, बस ना आता, ये ना बाहेर, ए ज्ञानू दादा. मुक्ताईंच्या डोळ्यातनं खळदृश्य अश्रू सुटला, पण आपल्या ज्ञानाच्या ईश्वराला पाझर फुटला नाही. मुक्ताई थोड्या बाजूला झाल्या, पण किती वेळ, किती वेळ कोंडून घेशील? मुक्ताई पुन्हा ताटी समोर आल्या, ए ज्ञानू दादा येणार आहे बाहेर, ये ना. पण नाही, ज्ञानोबा बाहेर यायचंच नाव घेईनात. अखेर डोळ्यात आलेले अश्रू मुक्ताईने पुसले आणि करारे मुद्रेनं ती 10 वर्षाची चिमुरडी ताटीच्या समोर उभा राहिली आणि आपल्या ज्ञानाच्या ईश्वराला सुनावू लागली, विश्वे रागे झाला वनी, संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. 10 वर्षाची चिमुरडी सांगतीये ज्ञानाच्या ईश्वराला काय सांगतीये? विश्वे रागे झाला वनी, विश्वाचा राग मनात घेऊन उन्हासारखं काय झालात? संती सुखे व्हावे पाणी, संतांनी कसं अगदी पाण्यासारखं निर्मळ असावं. तुम्ही तरुण विश्वतारा, आधी स्वतःचा राग आवरा आणि मग दुनिया सावरायला बाहेर पडा. बाद झालं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. जीवनाचं तत्वज्ञान ही 10 वर्षाची चिमुरडी आपल्या बंधूला देतीये. त्यातून ज्ञानोबा उठले, बाहेर आले. मला प्रश्न पडतो, 10 वर्षाच्या मुक्ताई कुठल्या विद्यापीठात गेल्या होत्या? त्यांची शाळा कुठली? मग साक्षात ज्ञानाच्या ईश्वराला सोन्यावण्या इतपत ज्ञान या 10 वर्षाच्या चिमुरडीच्या ठाई आलं कुठून? हे कुणी दिलं त्यांना?
मी वारंवार सांगतो, ज्ञानोबा कुणाच्याही पोटी जन्म घेत नाहीत, त्याला विठ्ठलपंत बनावं लागतं. शिवाजी महाराज कुणाच्याही अंगणात खेळत नाहीत, त्याला शहाजी राजे असावं लागतं. तुकोबाराय कुणाच्याही पोटी जन्माला येत नाहीत, त्याला बोल्होबा बनावं लागतं. आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचं बाप व्हावं हे आपल्याच हातात असतं. मग आपल्याला वाटत नाही आपण ज्ञानोबांचे बाप व्हावं, आपल्याला वाटत नाही आपण शिवबाराजांचे बाप व्हावं, ही आपली जबाबदारी आहे ना. झोपडीत राहत होते हो ज्ञानोबा मुक्ताई, पण त्या भगिनी आणि बंधूंमध्ये एवढं प्रेम होतं की ज्ञानोबांचा तो क्षणभर दुरावा सुद्धा या बहिणीला सहन होत नव्हता. प्रसंगी कठोर करारी होती बहीण, ज्ञानाच्या ईश्वराला सुनावण्याचं सामर्थ्य ठेवत होती आणि ज्ञानोबा ऐकतही होता. घर भावंडांचं हे प्रेम दर्शवतं. जिथं हा बंधुभाव असतो, जिथं हे भावंड प्रेम असतं, ते घर असतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आमच्या घराच्या भिंतीवर आम्ही काय लावतो? तुमची घराची भिंत सांगते तुमची उद्याची पिढी कोण होणार आहे, कोण होईल ती. संजय चावला नावाचा मुलगा, ज्यांनी स्वतःच्या खोलीमध्ये सगळी विमानांची चित्र लावून ठेवली, सगळी विमानांची. एके दिवशी धाकटी बाई धावत धावत आली, दादा हे काय? आणि तो म्हणाला, मला पायलट व्हायचंय ना, म्हणून ही सगळी विमानाची चित्र आहेत, पायलट होणार मी. तशी ही चिमुरडी तिच्या दादाला म्हणाली, दादा तू पायलट होणार ना, तू विमानातनं जाणार ना, मी यानातनं जाणार. तू पायलट, मी अंतराळवीर होणार. आपल्या भावाच्या खोलीतल्या विमानाची चित्र बघून या मुलीनं स्वतःमध्ये स्वप्न रुजवलं, आपण अंतराळवीर होणार. आणि ती मुलगी झाली. तिचं नाव होतं कल्पना चावला. तुमची घराची भिंत काय सांगते? कोण होणार आहात तुम्ही? आमच्या घराच्या भिंतीवर ते दिसावं ना. पूर्वी चांगलं होतो, म्हणजे एखादे पाहुणे घरी आले की घरातल्या छोट्या मुलांना बोलवायचे, विचारायचे, हा काय नाव तुझं, हा काय होणार तू. आता सगळं संपलंयच ते. आता मुळात पाहुणे घरी येतच नाहीत, आणि आले तरी ते येऊच नाहीत, आणि तरी पण आले तर हल्ली ते मुलाबिलांना प्रश्न विचारत नाहीत. घरातली माऊली चहा घेऊन आली तर ते माऊलीकडे बघत एवढंच विचारतात, बारक्या पिनचा चार्जर आहे का?
म्हणजे माणसं माझा मोबाईल चार्ज नाही म्हणून इतकी अलीकडं अस्वस्थ होत आहेत. अरे पण तुझ्या भावना चार्ज होत आहेत का? तुझं आयुष्य चार्ज होत आहे का? तुझ्या आयुष्यातला आदर, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा तो चार्ज झालाय का? याच्यासाठी आम्ही अजिबात अस्वस्थ होत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे, सगळ्यात मोठी. नरेंद्राच्या घरी पाहुणे आले आणि त्यांनी वडिलांबरोबर गप्पा मारताना नरेंद्रला बोलावलं आणि विचारलं, नरेंद्र तू कोण होणार? आणि छोटा नरेंद्र म्हटला, मी ड्रायव्हर होणार. आता दुसरा कुणी बाप असता तर तिथंच कान पाडला असता. अरे पाहुण्यांच्या पुढं तरी डॉक्टर होणार सांगावं, इंजिनियर बनणार म्हणावं, का ड्रायव्हर होणार? त्या नरेंद्राचे वडील त्यांनी आपल्या या नरेंद्रला जवळ घेतलं, त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि सांगितलं, नरेंद्र ड्रायव्हरच हो, पण या भिंतीवरच्या अर्जुनाचं सारथ्य करणाऱ्या भगवान श्रीकृष्णासारखा ड्रायव्हर हो.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत 17 मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख 17 मजली.
17 मजली? हो, 17 मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे 17 मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क 90118 90118.
ओळख 17 मजली.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.